आज होऊ घातलेल्या चाळीसगाव नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या संदर्भामध्ये चाळीसगाव तालुक्याचे लाडके लोकप्रिय आमदार आदरणीय मंगेशदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव शहरातील प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक अठरामधील विविध इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती या ठिकाणी आज सुरू आहेत. आणि कधी नव्हतो इतका प्रचंड प्रतिसाद जनतेतून तर आहेच, पण उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी आपले अर्ज दाखल केलेले आहेत. आणि आज सकाळपासून अकरा वाजेपासून मुलाखती चालू आहेत, संध्याकाळपर्यंत या मुलाखती चालतील. त्यामुळे आज अतिशय चांगल्या वातावरणात, उत्साहाच्या वातावरणात मुलाखतींचा दादांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मुलाखती घेतल्या जात आहेत.
मी पूजा निरंजन लद्दे, मी प्रभाग क्रमांक चार मधून इच्छुक उमेदवार म्हणून आलेली आहे. इथं आज खूप मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली आहे. त्यामध्ये पन्नास टक्के महिला, पन्नास टक्के पुरुष आहे. त्यातल्या त्यात मी स्थानिक रहिवासी आहे, त्यामुळे माझी अशी अपेक्षा आहे की भारतीय जनता पार्टीने माझा विचार करावा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुलभा नितीन पवार, चाळीसगाव वकील संघात प्रॅक्टिस करते. आणि आज इथे आम्ही सर्वजण आदरणीय मोदीजींनी जो आम्हाला राईट दिलेला आहे, पन्नास टक्के महिलांना जे आरक्षण दिलेलं आहे, त्या हक आमच्या हक्काने जो हक्क आम्हाला दिलेला आहे त्याच्यानुसार आम्ही आज फॉर्म भरत आहोत. आणि इथे मोठ्या संख्येने सर्व महिला आणि कार्यकर्ते सर्व बीजेपीचे उपस्थित आहेत आणि सर्वांमध्ये उत्साह आहे या निवडणुकीसंदर्भात. तर मी प्रभाग क्रमांक दहा हिरापूर रोड इथून उमेदवार या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आदरणीय मंगेशदादा चव्हाण यांनी जे कार्य केले आणि पक्षाने आजपर्यंत ज्या योजना राबवल्यात, विविध योजनांच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत गेलोय. लोकांमध्ये भारतीय जनता पार्टीबद्दल एक पॉझिटिव्ह थिंकिंग आहे. लाडकी बहीण योजना असेल, विविध ज्या काही योजना असतील, अशा समाजाचे जे दुर्बल घटक आहेत, वंचित घटक आहेत, त्यांच्यापर्यंत सर्वांचं अंत्योदय हे जे काही आमची संकल्पना आहे पक्षाची, तर त्या संकल्पनेतून आजपर्यंत भरपूर कार्य असं पक्षाचं आहे. त्यामुळे आम्हाला असा विश्वास आहे की पक्षाचे जे काही आमचे प्रतिनिधी असतील प्रत्येक वार्डातून, तर हमखास त्यांना यश मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
आम्ही आज या ठिकाणी स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा निमित्त येथे जमलेलो आहोत. इच्छुक उमेदवारीसाठी खूप सारा माहोल दिसत आहे. बऱ्याच लोकांची गर्दी झालेली आहे. उत्सुक उत्सुक महिला, त्यापैकी महिलांची संख्या जास्त दिसत आहे. प्रत्येक प्रभागातील उमेद इच्छुक उमेदवार दिसत आहेत. त्याबद्दल त्यापैकी मी पण एक आहे. प्रभाग क्रमांक बारा मधून मी इच्छुक उमेदवार म्हणून फॉर्म अर्ज नोंदवत आहे.
मी चिरागुद्दीन शेख रफीक, नगरसेवक माजी, मी भारतीय जनता पार्टीचं काम पंधरा ते वीस वर्षापासून करत आहे आणि भारतीय जनता पार्टीकडून निवडून पण आलेलो आहे दोन हजार सोळामध्ये. दोन हजार सोळामध्ये माझे काम भरपूर मी वार्डमध्ये कामं केलेले आहे. रस्ते, गटरी, लाईट, लाईटचे खंबे, हायमास्ट लावणे, सोलर लाईट लावणे, ओपन प्लेस डेव्हलपमेंट करणे, गॅस सिलेंडर वाटप करणे आणि घरघर शौचालय बांधकाम केलेले आहे. प्रभाग क्रमांक दहा मधील प्रत्येक घराला शौचालय, ज्या ज्याला शौचालय होती त्यांना शौचालय बांधून दिलेली आहे. पाच वर्षापासून तो काम केलेलंच आहे. अजून एक्स्ट्रामध्ये अजून चार वर्ष नगर इलेक्शन झाले नाही म्हणून चार वर्ष सुद्धा आहे की आपण लोकांच्या संपर्कात आणि लोकांचे वेळोवेळी लोकांची समस्या सोडवण्याचं काम केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी आता मंगेशदादा चव्हाण यांच्या ऑफिसला सर्व इच्छुकांची आज मुलाखत घेतलेली आहे. आजही माजी नगरसेवकांची, भावी नगरसेवकांची आज मुलाखत आहे. तरी आम माझी अशी इच्छा आहे की परत मला आता माझा पा प्रभाग क्रमांक पहिले दहा होता, आता अकरा झालेला आहे. तरी माझ्या प्रभाग क्रमांक अकरा मध्ये मला परत उमेदवारी मिळे मिळावा ही माझी विनंती आणि माझा आग्रह आहे.
मी सुद्धा या ठिकाणी वार्ड क्रमांक दहा मधून इच्छुक उमेदवार असून मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये अल्पमतांनी त्या ठिकाणी पराभूत झालो होतो. तरी सुद्धा त्या वर्षापासून दहा वर्षापासून सतत भारतीय जनता पक्षाचं काम करत आलोय. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या कर्तृत्वावर, कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवून आज चाळीसगावामध्ये दादांची जी कामांची ती दौड चालू आहे, त्याच या, या ठिकाणी चाळीसगावकरांना शंभर टक्के विश्वास आहे की या चाळीसगाव नगरपालिकेमध्ये शंभर टक्के भारतीय जनता पक्षाचा हा या ठिकाणी झेंडा या पूर्ववत राहणार आहे. मी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार या ठिकाणी इच्छुक असून आपल्या प्रभागातील रस्ते असेल, गटारी असेल, पाण्याची सुविधा असेल, साफसफाई असेल, फुलांचे कामं असेल, ओपन स्पेस जे असेल ते या ठिकाणी निवडून येऊन त्या ठिकाणी लोक नागरिकांच्या समस्या या ठिकाणी आपल्याला सोडवायसाठी इच्छुक आहे. तरी मी नागरिकांना सर्वांना आवाहन करतो, मी भारतीय जनता पक्षातर्फे या ठिकाणी प्रभाग क्रमांक दहा मध्ये उमेदवार उमेदवारासाठी इच्छुक असून या ठिकाणी आज मुलाखत देत आहोत.
मी प्रवीण शिवाजीराव मराठे, प्रभाग क्रमांक दहा मधून इच्छुक उमेदवार आहे भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या तिकिटावर, कमळ या चिन्हावर. मी गेले दहा ते पंधरा वर्षापासून पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून काम करीत आहे. शासनाच्या महाराष्ट्र शासनाच्या जेवढ्या पण योजना आहे त्या मी आतापर्यंत मोफत राबवल्या आहे. लाडकी बहीण योजना जी होती ती साडेतीन हजारच्या आसपास मी मोफत फॉर्म भरले. ई श्रमिक कामगार कार्ड असतं पाच लाखापर्यंत दवाखाना मोफत, त्याचे चौदा हजार कार्ड बनवले शहरामध्ये, आठ हजार ई श्रमिक कामगार कार्ड बनवले, आभा कार्ड पंचवीस हजार बनवलेले आहे. म्हणजे जे पण मी स्वतः संजय गांधी निराधार समितीच्या सदस्य बॉडीवर आहेत चाळीसगाव तालुक्याच्या, त्या माध्यमातून मी शेकडो लोकांचे पगारांसंदर्भात त्यांना न्याय मिळवून दिला आहे. विधवा पेन्शन, अपंग पेन्शन, पासष्ट वर्षावरील नागरिकांचं पेन्शन, हे कामं करत असताना मला एका गोष्टीची जाणीव झाली की पद असल्याशिवाय, म्हणजे पद असल्यानंतर बरेचसे कामं हे काही पदांना अनुसरून ज्या कामाला आपल्याला दोन महिने लागतात ते काम आपल्याला आठ दिवसामध्ये होऊ शकतं. लाभार्थ्यांना लवकरात लवकर लाभ मिळू शकतो. आणि ह्या माझ्या कामाचा लेखाजोखा बघून पक्षाने माझ्या, मी जे एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून आजपर्यंत काम केले, पक्षाने मला न्याय द्यावा आणि मला न्याय मिळेलच अशी मला अपेक्षा आहे.
मी प्रभाग क्रमांक सोळा मधून उमेदवारीची मागणी केली आहे. मी भारतीय जनता पार्टीचे गेल्या तीस वर्षापासून काम करीत आहे, पण आता वार्डाचा विकास मंगेशदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करायचं आहे, तरी मला तिकीट मिळावं बुवा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
चौदह नंबर वार्ड से इच्छुक हूँ और अपने जो न्यूट्रल काम की जो भी समस्या, जो समाज के अंदर, जो हर समाज के अंदर मैंने काम किया, टाइम दिया और घर जाके मैंने योजना के लिए पहुंचाई, वहाँ तक योजना के लिए समस्या पहुंचाई और समस्या मैंने करा वहाँ की योजना की. और जो भी वार्ड के अंदर जो भी मसले मसाइल है, जो भी है, तो मैंने उसको टाइम दिया और पक्ष के लिए भी भरपूर टाइम दिया मैंने. मैं दो हज़ार चौदह के अंदर से मैं भाजपा में हूँ और दो हज़ार चौदह से एक पक्ष में रहा हूँ, कट्टर करके बोले जाता है मेरे को, मैं कट्टर उम्मीद कार्यकर्ता हूँ. और जो भी मेरे समस्या, जो लोगों की समस्या, जो भी बाहर के इधर उधर की समस्या मैंने मोड़ा है.